jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पैशाच्या व्यवहारावरून वरखेड येथे मागील महिन्यात झालेल्या मारहाणीच्या घटनेतील ट्रॅक्टर चालकाचे जखमी उपचारादरम्यान निधन झाले. तो अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत होता. बुर्जक शामराव मडके असे मयताचं नाव आहे. त्याच्यावर वरखेड येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आला. या घटनेतील दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलंय. या प्रकरणी मयताची पत्नी योगिता भुजंग मडके यांनी एकतीस डिसेंबर रोजी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलाय. शेतकऱ्यांना अखंडित वीज उपलब्ध व्हावी यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात सौर प्रकल्पासाठी प्रशासनाने जमीन उपलब्ध करून दिली असून प्रकल्पाच्या कामांना संबंधित संस्थेने गती द्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केले आहेत. जिल्ह्यातील सौर प्रकल्पांबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान हे महाराष्ट्र दौऱ्यावर होते. ते गुरुवारी शनी शिंगणापूर येथून नाशिकला जात असताना रात्री काही वेळ संगमनेरातील शासकीय विश्रामगृहावर थांबले होते. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्यासह महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्रीय मंत्री चव्हाण, आमदार खताळ हे तेथून गेल्यानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांत वादावादी झाली. यावेळी एका पदाधिकाऱ्याला मारहाण झाल्याची चर्चा आहे. घडलेल्या प्रकाराबाबत पोलीस ठाण्यात कुठलीही नोंद नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. शीख व सिद्धी समाजाचे तीर्थक्षेत्र असलेल्या डोमेगावकडे जाणारा भोकर ते कमलपूर रस्त्यावरील गुमनदेव जवळील रस्त्याची दुरुस्ती आमदार हेमंत ओगले व युवा नेते करण ससाने यांनी केली आहे. नवीन वर्षाच्या दुसऱ्या रविवारी राज्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक डोमेगाव येथे येतात. रस्त्याची दुरवस्था असल्याने भाविकांना त्याचा सामना करावा लागतो. याबाबत नागरिकांनी आमदार हेमंत ओगले यांच्याकडे रस्ता दुरुस्तीची मागणी केली होती. पंचायत समितीमधील बांधकाम विभागाला अर्धा किलोमीटर रस्त्याच्या दुरुस्तीच्या सूचना देण्यात आल्या होत्या. फ्लॅटची नोंद करण्यासाठी सहा हजार पाचशे रुपयाची लाच घेताना कोपरगावचा तलाठी गणेश वैजनाथ सोनवणे व त्याचा सहकारी करण नारायण जगताप यांना अहिल्यानगरच्या लाचलुचपत विभागाने जेरबंद केलं. गुरुवारी सकाळी केलेल्या या कारवाईची माहिती शुक्रवारी शहर पोलिसांनी दिली. कोपरगाव तहसील कार्यालयातील लाचेची घटना उघड होऊन अद्याप महिना उलटला नाही तोच ही कारवाई झाल्याने महसूल वर्तुळात खळबळ उडाली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. खासदार निलेश लंके यांनी गुरुवारी दुपारी घेतलेल्या पाथर्डी तालुका आढावा बैठकीत नागरिकांनी तसेच कार्यकर्त्यांनी पंचायत समिती प्रशासन, नगरपालिका प्रशासनाविरोधात प्रश्नांचा भडीमार केलाय. अनेक प्रश्नांवर संताप व्यक्त केलाय. निलेश लंके यांनीही अधिकाऱ्यांना प्रश्न मार्गी लावण्याबाबत सूचना केल्यात. ही बैठक चार तास चालली. पाथर्डी तहसील कार्यालयात लंके यांची आढावा बैठक झाली. लेखक समाजासाठी लिहित असतो. तळागाळातील लोकांचे जगणे मांडणारे लेखन अधिकाधिक यायला हवे. मानव मुक्तीचा दृष्टिकोन समोर ठेवून लेखन करणे काळाची गरज बनली आहे. सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, बहिणाबाई चौधरी यांचे लेखन महत्त्वपूर्ण आहे. बहुजन समाजाचा सखोला दिवसेंदिवस खालवत चालला आहे. शिक्षक विचारवंतांनी सामाजिक सखोला निर्माण करण्यासाठी आता प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे श्री प्रतिपादन डॉक्टर वंदना महाजन यांनी केलंय. कर्जत येथे श्री हक्काच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दादा पाटील महाविद्यालयात आयोजित तिसऱ्या श्री शिक्षिका साहित्य संमेलनाच्या अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. संतांच्या सहवासात का जायचे असते? काही व्यावहारिक लाभ मिळावा म्हणून नव्हे, तर संतांच्या संगतीत आत्मज्ञान मिळत असतं. आपण खरे कोण आहोत हे संतांच्या संगतीत गेल्यावर कळतं, म्हणून सत्संग महत्त्वाचा असतो. उजाड माळरानात आपले अस्तित्व निर्माण करणारे साधू संत आणि अशा साधू संतांची सेवा करणे म्हणजे ईश्वराची प्राप्ती करणे होय, असं प्रतिपादन श्री काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती महंत बाबागिरी महाराज यांनी केलंय. बालकदास महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनरूपी सेवेतून महंत बाबागिरी महाराज हे प्रबोधन करत होते. बुधवारी दिनांक एक जानेवारीपासून सुरू असलेल्या नारायणदासगड येथे अखंड हरिनाम सप्ताह पूज्य वैकुंठवासी नारायणदास बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त सुरू असून बालम टाकळी, बोदेगाव, शेकटे बुद्रुक, बाडगव्हाण, गायकवाड, जळगाव व पंचक्रोशीतील भाविक व भक्त हे मोठ्या संख्येने या सप्ताहात हजेरी लावतात.
सर्वाधिक प्राथमिक शिक्षक पाथर्डी तालुक्यात आहेत. आता शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसह संशोधक ही शासन सेवेत दाखल होऊन ठसा उमटवित आहेत. ऊस तोडणी कामगारांसह दुष्काळी ही तालुक्याची ओळख गुणवत्तांमुळे बदलत आहे, असे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केलंय. तिसगाव येथील वृद्धेश्वर विद्यालय तालुकास्तरीय गणित विज्ञान प्रदर्शनाच्या शुभारंभी त्या बोलत होत्या. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.